ते कोणत्या हृदयाचे आहेत? तुम्हाला हप्ते मिळतात म्हणून गोरक्षकांवर आरोप करू नका. शिवसेना वाढीसाठी आम्हाला जेवढं होतंय तेवढं आम्ही काम करत आलो. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
नमस्कार, navabharat NavaRashtraच्या मी कार्यकर्ता या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज अशा एका कार्यकर्त्याला आपण भेटणार आहोत जो शिवसेनेचा उपतालुका प्रमुख म्हणून सध्या सांगलीमध्ये काम करतोय. त्याशिवाय धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. असा एक तरुण कार्यकर्ता, तडफदार कार्यकर्ता, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्याशिवाय सांगलीमधील अनेक ज्या समस्या आहेत, ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत, शिवाय ड्रग्ज असेल, अशा तऱ्हेच्या विरोधात काम करणारा एक कार्यकर्ता आपल्याबरोबर आता सध्या आहेत, आपण त्याच्याशी बोलणार आहोत. ते कार्यकर्ते म्हणजे विनायक एडके. Sangli महानगरपालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून होणारे जे बोगस नळ कनेक्शन आहे याच्या विरोधात त्यानं खूप मोठा आवाज उठवलेला होता. गावभागामध्ये जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्या ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती व्हावी अशा तऱ्हेसाठी त्यानं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला यश आलं आणि अनेक ट्रान्सफॉर्मर त्या काळी बदलण्यात आले, नव्यानं घालण्यात आले, वायरिंग नव्यानं करण्यात आली. अशा तऱ्हेनं अनेक सामाजिक स्तरांवरती, वेगवेगळ्या स्तरांवर, वेगवेगळ्या भूमिकेतून आपला आवाज मांडणारा आहे एक कार्यकर्ता विनायक एडके, आपण त्यांच्याशी भेटणार आहोत.
जय महाराष्ट्र. मी विनायक एडके. मी आत्ता सध्या शिवसेना शिंदे गट उपतालुका प्रमुख म्हणून Sangli पूर्व भाग, पश्चिम भाग काम बघत आहे. साधारण 2006 साली शिवसेनेमध्ये बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार व त्यावेळची भौगोलिक परिस्थिती ह्या याने शिवसेनेत येण्याचा एक विचार, एक ध्येय 2006 साली माझ्या डोक्यात बसलं. मग त्यावेळेला आमच्या गावभागमध्ये शिवसेनेची शाखा नव्हती. तेव्हा 94 साली पहिल्यांदा शाखा उघडण्यात आली. ती शाखा एक 8 ते 10 दिवसाच्या ह्याच्यातच तिथल्या राजकारणामुळे बंद पडली. काही वेळेला शाखा उघडण्यात आली तर पोस्टर लावले, ओपनिंग झालं, दुसऱ्या दिवशी शाखा बंद. तसं न होता मग इकडे कोण लक्षच देणार. मग आम्ही 2006ला शाखा ओपन केली. इथल्या लोकांच्या, गोरगरिबांच्या अडचणी वगैरे बघितल्या. त्या दरम्यान 2007ला जोधा अकबर दंगल घडली, त्यावेळेला सुद्धा आम्ही शांततेचं वातावरण निर्माण व्हावं, परत धर्म कार्यालयामध्ये जे कोण अडचण निर्माण करतात किंवा धर्मद्वेष्टी जे आहेत त्यांच्याविरुद्ध लढा उभा केला. बाळासाहेबांच्या विचारांनीच आम्ही शिवसेना व सर्व पक्षाचं काम पुढे चालवत होतो. त्यामुळे कुणाला भीक घालणे हे आम्हाला माहीत नव्हती. 2007 नंतर वॉटर हाऊसमध्ये दूषित पाण्याचा विषय विश्रामबागमध्ये आला. त्यावेळेला सुद्धा आम्ही वॉटर हाऊसला जाब विचारला व तिथल्या नागरिकांची समस्या वगैरे असेल ते सोडवून दिली. त्यानंतर थोडा काळ गेला. 2008 साली बापडबाल शिक्षण मंदिर या इथे एक ट्रान्सफॉर्मर आहे, तो कधीही पेट घ्यायचा. त्या ह्याच्यावर पूर्ण सगळ्या गाव भागाचं लाईटचं सगळं बघितलं जातं. मग त्याची डागडुजी सुद्धा केलेली नव्हती. गणपतीच्या दरम्यान सातव्या दिवशी तिथल्या मंडळाचं गणपती विसर्जन झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिथले कार्यकर्ते मंडळ काढत असताना चुकून तिथे काहीतरी धक्का वगैरे लागला, त्याला चिकटून मेंढगुले नामक एक चांगले अधिकारी होते बँकेचे, ते एक्सपायर झाले. MECB, स्थानिक नगरसेवक अथवा तेथील लोकवस्तीतील शाळा म्हणा किंवा डॉक्टर आहेत, तिथे हॉस्पिटल आहेत, कोणी त्याचा विचार घेतला नाही किंवा त्या फॅमिलीला काय झाले असेल करता माणूस गेलेला आहे, ह्या बाबतीत कोणी कोणाच्या बाबतीत कोणाला काही दयामाया वाटली नाही. त्यावेळेला शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून मी विभाग प्रमुख म्हणून काम बघत होतो. त्यावेळेला त्या ट्रान्सफॉर्मरचा लोड कमी होण्यासाठी साधारण आम्ही एक 2 ते 3 वेळा निवेदन दिले. त्यानंतर मारुती चौक ते स्टँड आणि मतुबाई गरवारे कॉलेज ते स्टँड हे दोन्ही वनवेमध्ये 6-6 DP उभारण्यात आल्या आणि टोटल नवीन वायरिंगचं काम करून घेण्यात आलं. अशी बरेच आम्ही समाजाची कामं करत आलो. 2012 साली दिवाकर रावते साहेबांनी उपशहर प्रमुख म्हणून मला सांगलीची जबाबदारी दिली. आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, शिवजयंती, वृक्षारोपण, गडकिल्ले साफसफाई मोहीम, परत दुर्गा माता या असे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेतो. बलभीम व्यायामशाळेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लेझिम, लाठीकाठी, मलखांब याचं प्रशिक्षण सुद्धा द्यायचं काम करतो. हे राजकारणाचं काम करत असताना समाजसेवेचं एक वेड लागलं. त्याबरोबर गोरक्षक, गोमाता ही आमची जननी आहे, आम्ही तिला आमची आई मानतो. आता काही धर्मदृष्टी आहेत, त्यांची संकल्पना वेगळी झालेली आहेत, त्यांनी डायरेक्ट कोणत्याही संघटनेवर उतरायचं काम करत आहेत. तर शेतकरी संघटना जशी आहे तशीच गोरक्षक संघटना सुद्धा आहे, तशीच शिवसेना आहे, तशीच भाजप आहे. आजकालच्या लोकांचं वेगळं चालू आहे. मुद्द्यावरून घसरतोय, माफ करा. 2010 साली कत्तलखान्यामध्ये जिवंत एक गाय पकडण्यात आली व कापलेली एक गाय पकडण्यात आली. त्यावेळेला तिथे 2 मजली बेकायदेशीर बिल्डिंग होती, ते सुद्धा पाडण्याचं काम आम्ही त्यावेळेला केलेलं आहे.
मग त्यावेळेपासून आम्ही गोरक्षकचं काम सुरू होतं. खरं पण काही संघटना आहेत त्यांच्या थ्रू जर काम करायचं म्हटलं तर दबाव पडतो, म्हणून 2022 साली स्वतःची गोरक्षक संघटना स्थापन केली. त्यानंतर बरेच मुद्दे घडत गेले, बारीक सारीक छोटी आंदोलनं झाली, राजकारणामध्ये बदल घडले. सांगलीचं राजकारण म्हणजे महाराष्ट्रासाठी एक मोठं आश्चर्याचा धक्का देणारच असतं, कारण बीजेपी मधून शिवसेनेत आले आणि शिवसेनेमधून दुसरीकडे गेले किंवा काँग्रेसमधून बीजेपीत आले, हा प्रकार सांगलीमध्ये भरपूर घडतो. त्याच पद्धतीनं तिकिटाच्या देवाणघेवाणीतून आम्हाला चांगला एक नेता मिळाला. काही याच्यामुळे वाईट गोष्टी घडल्या, त्यामुळे तिथं आम्हाला हार पत्करावी लागली. त्यावेळेला अमोल कोल्हेजी साहेब, अनिल देसाई साहेब Sangli दौऱ्यावर आले होते, त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केली. शिवसेना वाढीसाठी आम्हाला जेवढं होतंय तेवढं आम्ही काम करत आलो. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. 20% राजकारण कशासाठी वापरलेलं आहे, तर या समाजामध्ये जे धर्मद्वेष्टी आहेत किंवा समाजाच्या विरोधात काम करतात त्यांना धडा शिकवण्यासाठी 20% राजकारण आहे. खरं म्हणजे आजकाल ती शिवसेना दिसलीच नाही, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो लढा दिला त्यावेळेला गुवाहाटीला एकनाथ शिंदे साहेब 3 दिवस झाले होते जाऊन, अजून कोणीही आमदार पाठिंबा देतायत का नाहीत हे सुद्धा माहित नव्हतं. खरं पण शिवसेना ही आमची वाघांची आहे आणि ती प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांची आहे आणि कुठलीही संघटना कुठल्या एकाच्या यांनी स्थापन केली म्हणून पुढे चालते असं नाही, त्याला शिवसैनिक किंवा त्यांचे कार्यकर्ते हे लागतातच, एकटा राबून संघटना होत नाही. मग त्याच उद्दिष्टाने एकनाथ भाईंचं जे काम होतं ते प्रभावित करत होतं, सगळ्यांना ओढत होतं, कारण त्यांना पुढे येऊ दिलं नव्हतं. आम्ही जे जुने शिवसैनिक आहोत त्यांना ते काम माहिती आहे, म्हणून कोणताही न विचार करता एकनाथ भाईंनी जो बंड पुकारला त्याच्या तिसऱ्या दिवशी आम्ही एकनाथ भाईंना पाठिंबा दिला. Sangli गावभाग शिवसेनेकडं जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळेला भाईंच्या बरोबर 13 ते 14 आमदार गुवाहाटीमध्ये होते. त्यानंतर त्याआधी अनिकेत कोतळे खून प्रकरण एक घडलं सांगलीमध्ये, पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं, कारण पोलिसांनीच गुन्हे करायचे हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आता सुद्धा तसंच चालू आहे, हप्ते घेणे किंवा दुर्लक्षित करणे, काही भाग सेन्सिटिव्हिटी आहेत तिथं जास्त करून दबाव दिला पाहिजे, पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. तिकडं दुर्लक्ष करून बारीक सारीक गोष्टींवर लक्ष देऊन स्वतःचे किस्से भरणे हा प्रकार थांबला पाहिजे. त्यासाठी सुद्धा शासनानं काम केलं पाहिजे. 18 साली हाच प्रकार अशा पद्धतीनेच घडला. एक चांगला अधिकारी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पद्धतीने वागले. त्यांनी अनिकेत कोतळे नावाच्या एका इसमास उचलून नेऊन त्याला बेदम मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्यावेळेला आम्ही 4 ते 5 दिवस उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेचे ग्रामविकास मंत्री रवींद्र वायकर साहेब हे आम्हाला उपोषण सोडवण्यासाठी आले. तेव्हा आम्ही उज्ज्वल निकम साहेब यांनी ते वकीलपत्र घ्यावं अनिकेत कोतळेचं यासाठी मागणी केली होती आणि आमच्या आंदोलनाला यश सुद्धा आलं. दत्तात्रय शिंदे साहेब SP होते, DYSP Deepali Kale madam म्हणून होत्या, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे म्हणून त्यांना ताडकीफड बदली करण्यात आली, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली. अशा पद्धतीने आम्ही समाजाशी निगडीत असणारे 3 पूर येऊन गेले आमच्या सांगलीला. 2005, 2006ला छोटासा होता, त्यानंतर 2019 मध्ये बरीच गुरं उद्ध्वस्त झाली, लोकांचे खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होते. त्यावेळेला सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरून, पाण्यात उतरून लोकांना अन्न पुरवलं. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही शिवजयंती 2005 पासून मी करतो, आजपर्यंत खंड पडलेला नाही. कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही शिवजयंती केली, लोकांना स्वखर्चाने आम्ही जेवण वगैरे वाटप केलो. जे बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे विचार आहेत आणि जे हिंदू धर्मग्रंथ शिकवतात की बाबा माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे, जातीभेद हा नंतर निघलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही धर्म जसं आम्हाला वेदशास्त्र किंवा धर्मग्रंथ मंत्र जपायला शिकवतात तसं आम्हाला वेळोवेळी शस्त्र उचलायला आमचे राजे प्रभू रामचंद्र, प्रभू भगवान श्रीकृष्ण हे सुद्धा शिकवतात. त्यामुळे आम्हाला कत्तलखान्यामध्ये गाई जेव्हा घेऊन जाते, गोरक्षक संघटना आम्ही स्थापन केल्यानंतर गाई जेव्हा घेऊन जाते त्यावेळेला आम्हाला शस्त्र उचलणं सुद्धा गरजेचं पडतं, कारण जे आमच्या मातेला घेऊन जातात ते निशस्त्र नसतात, त्यांच्याकडे हत्यारं असतात. मध्ये आम्ही कदमवाडी रस्त्याला 3 चाकी पॅसेंजर रिक्षामध्ये गाई पकडल्या. एका तांदळाच्या ठिक्यामध्ये 3-3 त्या गायींची पाडी होती, त्याच्या नाळ सुद्धा वाळलेली नव्हती. म्हणजे जन्मलेल्या आईपासून लेकराला लांब करणं एवढं दुष्कृत्य. मग हे खाटी कोणत्या हृदयाचे बनलेले आहेत आणि आता त्यांना पाठिंबा देणारे काही नेते आहेत ते कोणत्या हृदयाचे आहेत? तुम्हाला हप्ते मिळतात म्हणून गोरक्षकांवर आरोप करू नका. त्यांना मी जाहीर या मुलाखतीतून इशारा देतो. ते फाळ चालवणे शेतात, शेतकरी ऊस पिकवतो त्यांना पाणी पहाटे 4 वाजता उठून पाणी द्यायला जातो, तेव्हा साप इंचू काटे त्याला चावतील का नाही ह्याचा तो विचार करत नाही, कारण पोट हे महत्वाचं असतं म्हणून शेतकरी राब राब राबतो. त्यांचा ऊसाचा रेट ठरवणारे तुम्ही कोण? ह्या राजकीय नेत्यांना हा मी प्रश्न विचारतो. एक संघटना होती, त्याच्या 3 संघटना झाल्या, मग तुमच्या तुमच्यात ताळमेळ नाही. मग गोरक्षकांना नावं ठेवायचं किंवा त्यांना धमक्या द्यायचं जर कोण प्रयत्न करत असेल तर या मुलाखतीच्या माध्यमातून अशा नेत्यांना तुम्ही आमदार म्हणून जनतेतून निवडून आलेले नाहीत, आम्हाला काहीतरी द्या, ह्या आशेने भीक मागितल्यागत आमदारकी मागून घेऊन जर जनतेला वेठीस धरायचं किंवा गोरक्षकांना वेठीस धरायचं जर तुम्ही काम करत असलात तर तुमची क्यू आम्ही ठेवणार नाही. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 2015 साली गोरक्षा ह्या ह्याच्यावर कायदा आणला गोमातेचं रक्षण करण्यासाठी. त्याच्यामध्ये तरतूद 5 वर्षाची शिक्षा होते. तो कायदा वाढावा म्हणून इथं आम्ही गोरक्षक काम करत आहोत. तोपर्यंत आता शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शेतकऱ्यांच्या गाया राखणारे तुम्ही कोण म्हणून एक नेता प्रश्न विचारतो. अहो, शेतकऱ्यांच्या गाया आहेत, त्यांच्या गोट्यात आहेत तोपर्यंत ठीक आहे, त्यांच्या गोट्यातनं कसायाकडे जर चालल्या तर आम्ही माणुसकीचा धर्म आणि संत वृत्तीच्या ह्यानी 100% विरोध करू. कसायाकडे द्यायला शेतकऱ्यांना सुद्धा परमिशन नाही. आणि तुम्ही दलाल नेते, साहजिकच लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला दलालच म्हणणार, कारण तुमची भाषा ही एकदम खालच्या लेवलला जाऊन तुम्ही गोरक्षकांचा अपमान करत आहात. तर तुम्ही दलाल आहात, दलाली तुम्ही करायची बंद करा, नाहीतर गोरक्षक तोच नांगर तुम्ही म्हणला तिथे घालायला पुढे मागे बघणार नाहीत. 2024 28 मार्च 2024 रोजी नितीन रमेश आनंदे नावाच्या एका पाईप इन्स्पेक्टर म्हणून तत्कालीन इन्स्पेक्टर, त्याला खोद कामगारची ऑर्डर आहे, तर त्याला पाईप इन्स्पेक्टर केला आणि त्याच्या हातून श्रीमंत लोकांना ज्यांचे 5-5 हजार 10-10 हजार स्क्वेअर फूट मध्ये बंगले आहेत अशा लोकांना शासनाचा जो कर आहे त्याच्यापेक्षा पैसे कमी घेऊन किंवा पैसे न घेता कागदपत्र न बघता कनेक्शन देण्यात आले. त्याच्यावर आम्ही 1.5 वर्ष झालं, 2 उपोषणं झाली, तरी सुद्धा तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता साहेब हे सुद्धा भ्रष्टाचारमध्ये त्यांची नावं आलेली आहेत. त्यांनी आतापर्यंत गडचिरोली, धुळे इकडे कामं केलेले आहेत. तिथले आमदार त्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेले आहेत. भाकड गायांचा विषय त्यांना आमच्या मुंडक्यावर आणून बसवलं, सांगलीची वाट लावली त्यांनी. इथे भंगार घोटाळा, पाणी पुरवठ्याचा हा विषय आहे. आता सुद्धा एक पाणी पुरवठ्याचा आम्ही माहिती अधिकार गेल्या महिन्यात टाकलेला आहे. मिरजेमध्ये जातीभेद केला जातो कामांच्या बाबतीत पाणी पुरवठा मधील अधिकारी, त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिलेलं नाही. नितीन रमेश आळंदे यांनी मोजमापन पाणी कनेक्शन देताना जे रोडची खुदाई केली जाते त्याचे सुद्धा मोजमापन न करता भरपूर पैसे कमवलेले आहेत. त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून फौजदारी गुन्हे नोंद करा म्हणून आम्ही सांगितलेलं आहे. निलंबित करून आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम हे आयुक्त करत आहेत. त्यांना सुद्धा एक इशारा देतो, जर येत्या 8 दिवसात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही, फौजदारी गुन्हे नोंद जर झाले नाही आणि त्यांना बडतर्फ केलं नाही तर आम्ही न्यायालयात दाद मागणारच आहोत. कारण महानगरपालिकेच्या समोर सर्व भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचे पुतळे करून तिथे जाळण्यात येणार आहेत. राजकारण म्हणजे आता दलदल समजली जाते. खरं म्हणजे समाजकारण करण्यासाठी जर युवा पिढी पुढाकार घेत असली तर स्वाभाविकच आहे, मी त्यांना खरोखर तुम्ही याच्यामध्ये उतरा. आणि भ्रष्टाचारी अधिकारी नसतात, हे राजकारणात पुढारी म्हणून जे येणारी युवा पिढी आहे त्यांना आधीपासून लागलेली कीड, राजकारण म्हणजे पैसे कमवायचा अड्डा, ब्लॅकमेलिंगचा अड्डा असं न समजता बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार घेऊन, एकनाथ भाईंच्या सारखे विचार घेऊन जर पुढे जर चालत असला, साधू संतांचे विचार घेऊन जर पुढे चालत असला तर ते स्वर्ग आहे. आणि ते स्वर्ग बनवायसाठी कष्ट हे होतच असतात. जेव्हा सोनार सोन्याला तापवतो, त्याच्यावर हातोडा मारतो, तेव्हाच त्याची एखादी सुंदर वस्तू बनते. तसं राजकारणात आल्यानंतर आपण जर भ्रष्टाचाराला विरोध केलो आणि खरोखर जर या नेत्यांना खाण्यापासून, भ्रष्टाचार करण्यापासून जर अडवू शकलो तर त्यावेळेला एक सुंदर आपला वार्ड बनवेल. जेव्हा आपण वार्ड बनवू तेव्हा शहर, शहर बनेल तेव्हा राज्य, अशा पद्धतीनं आपण देश घडवू शकतो. सर्व तरुण पिढीला गोरक्षक किंवा राजकारणात येण्यासाठी मी अत्यंत तळमळीनं आग्रह करून खरं प्रामाणिकपणे काम करा. जर कोण चुकीचं वागत असेल त्यांना ताडण करा. एवढंच बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदेश.